तर तुम्ही या प्रकरणी त्यांचे 28 रुपये घेतले?
हो. एक माहिती निरंतर दिली, याचे 28 घेतले.
नाही साहेब, अगर वाहन विभागाचं होतं, यांनी अर्ज वर्ग केला तर वाहन विभागाने मला कुठलंच उत्तर दिलं नाही. वाहन विभागाचं माझं अपील झालं, मला त्यांच्याकडून कुठलंच उत्तर मिळालं नाही. हा, त्यांनी स्पेसिफिक, कारण की हे बघ, यांनी पैसे भरण्यासाठी जे पत्र दिलेलं मला, माझं पत्र बघा, कोणी दिलं मला पत्र भरायला? पैसे भरायला कोणी पत्र दिलं?
अग्निशमन अधिकारी.
हा, मग मी पैसे कोणाच्या हेडवर दिलं? यांच्या. पावती जमा करायला मी यांच्याकडे गेलो.
नाही, आले नाही तू. ए, पावती जमा करायला आला नाही तू.
शांत बोल जरा.
ए, जरा आपल्या अवकात मध्ये बात कर हे असं
शांत बोल रे, शांत बोल जरा.
पवार साहेब, पवार
शांत बोल.
तू अरे तुला काय करू राहिला?
पवार साहेब, पवार साहेब.
नाही हे जाटू, अरे तुझ्या आईचा भोसडा.
पवार साहेब.
इतका मारेल ना तुला.
असं नाही, असं नाही, असं नाही, असं
माझ्याशी अरे तुरे करायचं नाही. तुझ्या आईची गांड, तुझ्या अवकात मी बात कर, कुत्र्यासारखा ठोकली ना तुला.
पवार साहेब.
व्यवस्थित बात करायची, अरे तुरे नाही करायचं. तुझ्या काय बापाचा नोकर नाही बहनचोद मी.
मग तू गाळ्यात बिळ्यात देऊ राहिला का?
तुझ्या आईला तुझ्या, तुला आत्ता मारेल बहनचोद.
क्या हो साहेब ये?
तू माझ्याशी अशी बात का बरं केली?
साहेब, तुम मेरे को क्या देने का उत्तर दे दो, जान दो, कोई बात
तू माझ्याशी अशी बात का बरं केली? तुझ्या काय बापाचा नोकर आहे का तू? अरे तुरे का बरं केलं माझ्याशी? तुझ्या आईचा भोसडा जाऊ तुझ्या, नाही तर तू दुसऱ्या साहेबांसारखा कुत्र्यासारखा मारेल बहनचोद मी तुला. तुझ्या आईचा भोसडा, माझ्याशी अरे तुरे करायचं नाही बहनचोद तू.
साहेब, देखो क्या करने का बोलो.
तुझ्या आईचा तुझ्या तुला दाब घे का बहनचोद? इथल्या जमिनी शेकून घेतल्या तर याच्या त्याच्या. माझ्याशी अरे तुरे केलं, कुत्र्यासारखा मारेल बहनचोद तू. माझ्याशी अशी बात नाही करायची. तुझ्या आईचा तोडीवार तुझ्या रे बहनचोद.
पवार साहेब.
नहीं नहीं.
शांत व्हा.
अरे तुरे बात कर रहा बहनचोद मेरे से? उसकी औकात है क्या बहनचोद की? साला दलाल कहीं का दलाल. तुझ्या आईची गांड तुझ्या आईचा, तुला दाखवतो आता मी, थांब. तुला काय वाटतं? तू काय दुसऱ्या साहेबांसारखा समजतो? अरे तुरे फारे तुरे करायचं नाही तू. या बरं आपल्या याला का लोकेशला फोन करा.
तुमचं असं म्हणणं आहे की याच्यात जे तुम्हाला माहिती भेटली नाही आहे, पवार साहेब, तुम्ही त्यांना ही माहिती दिली आहे निरंतरची आणि जे 24 रुपये भरायला दिले आहे.
28 रुपये जो आमच्याकडे वाहन विभागाचा अर्ज आहे, तो आमच्याकडे वर्ग झाला, त्या वर्ग झाल्याची 28 रुपयाची पावती भरायला दिली. हा काय आमच्या याला आला नाही, आला तर ती पण माहिती देऊ. पण हे तू जे अरे तुरे केलं ना, हे ठीक नाही केलं तू. हा.
साहेब, तुम्ही खसाखस बोलायला गाळ्या दे राहत ना हा? तुम्ही शब्द प्रयोग पाहतो ना, शब्द प्रयोग कसा शे साहेब?
बिसू बिसू नाही, मारसू तुले. तू काय मजाक समजी राहिला का माले? का तू माले काही हे समजी राहिला? ती मालेगावला तू कोण मला दाखवायचं राहिला?
बरं का, हे बघा, एक मिनिट.
त्यांनी जे पत्र दिलंय ना पैसे भरण्याचा, त्यांनी त्याच्यात काय लिहिलंय? हस्तांतरित केलेल्या माहिती अधिकाराचा. म्हणजे ते जे म्हणताय ते याच्यानुसार हे अशोक ते
ऑफिसला या बरं.
तो साहब, मैंने 28 रुपए भर के मेरे को कुछ मिला नहीं ना.
तुम्ही गेले का
ऑफिसला या.
आप बताओ.
ते भरून?
मग ते पण पावती ना साहेब माझ्याकडं.
हा.
नाही, ते तर म्हणताय तुम्ही आले नाही माझ्याकडे.
हे काढून घ्या.
मग मी पावती कसं काय भरली साहेब? पावती भरली ना मी, पावती पैसे भरले ना साहेब.
अमोल वगैरे या बरं.
हे जे ते पैसे जे तुम्हाला भरायला दिले ना त्यांनी, ते लॉग बुकासाठी दिले, कारण त्यांनी पत्रामध्ये स्पेसिफिकली नमूद केलंय रोजी हस्तांतरित केलेल्या माहिती अधिकार नियम.
हो.
म्हणजे तुम्ही जे डायरेक्टली अग्निशमन अधिकारी म्हणून त्यांना पत्र दिलं ना, त्याच्या ऑलरेडी त्यांनी उत्तर दिलंय की माहिती निरांक आहे, कारण त्यांनी हालचाल रजिस्टर त्यांच्याकडे नाहीये, त्याची माहिती तुम्हाला निशुल्क भेटलेली आहे.
बरोबर.
हा जो पत्र तुम्हाला भेटला आहे तुमच्या कम्प्युटर, एक मिनिट सांगतो ना, ऐका ऐका, तुमचा जो विषय आहे तुम्ही त्यांना हे केलं आहे, या हस्तांतरित केलेली माहितीची त्यांनी तुम्हाला 28 रुपये भरायला दिली.
आणि याच्यावर गुन्हा दाखल करेन मी आता जाईल ना, त्याचं नोंद घ्या प्रोसिडिंगला. सुधेरजी कुठे आहे तुम्ही? कॉर्पोरेशनला या का जरा, जरा वेळ झाला तर थोडस फोन करतो मी तुम्हाला.
ठीक आहे,
प्रोसिडिंगला नोंद घ्या, माझ्याशी बदतमीजीने बोलला.
असं आहे ना, घ्या. चल, यांच्या अटेंडन्सवर हे घ्या.
हे गुन्हा दाखल करा ना आता. या ना कॉर्पोरेशन या.
चला येऊ साहेब.
थांब ना, कुठे चालला?
येस येस, मी थोडं
नाही थांब ना, थांब ना, नाही थांब ना, जाऊ नको ना आता तू.
कामात मी थोडासा. बोलो साहेब.
नहीं, इसको ठोकूंगा साहब मैं.
साहेब जोशी साहेब, आम्ही बताओ.
पवार साहेब,
इसको मैं जब तक मारूंगा नहीं तब तक मैं छोड़ूंगा नहीं. मेरी साले तू थांब, जाऊ नको ना, जाऊ
पवार साहेब, पवार साहेब, आपला मध्ये थोडं पैसे
थोडं थोडं पवार साहेब, तुमचा समजत नाही विषय.
नाही.
तुम्ही उलट मला गाली गलौज करा ना
तू गलत मनाची बात कही, तू मनाशी गलत बात कही, तुला गुन्हा दाखल करसू मी आता.
साहेब. तुम थे ना यहाँ, बताओ, तुम बताओ मेरे को.
तुम्ही तुमचं झालं ना,
सही करे.
हो
तुम्ही तुमचं झालं ना.
चला, येस पवार साहेब, येस
नाही तू थांब, जाऊ नको.
येस, चला.
वो क्या मेरे को आम समझ रहा.
अरे हो, तसं काही विषय नाही शेठ. तुम्ही उलट मला एवढे गाली गलौज काही का नाही?
तू माले मनाशी अरे तुरे का बरं काही, तू माले आम समजी राहणार का? अबे तुले इतका ठोकसू ना जाटू, तू ते दुसरा साहेब समज सारखा नको समजू माले.
तसं काही नाही शेठ तुम्ही.
आता तुझ्या दाखवटच ना मी. तू काय कसं जे, तू काय माले काय आम समजस का काय समज? दुसरातलं ते रागपाट देवानी मना सर्व मी. हा.
तू मनाशी बदतमीजी का बरं केली?
हा, तुम्ही गाळे गल्लोच काही साहेब.
देसू का गाळ्या?
निलंबित.
तुला मार सुरू.
निलंबित.
तुला मार सुरू.
काय नाही बरं.